नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार अकरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाचशे रुपये, कमाल दर भेटला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहाशे रुपये, कमाल दर भेटला आहे अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सतराशे रुपये, कमाल दर भेटले आहे दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे बाराशे रुपये, कमाल दर भेटले आहे अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली अकरा हजार सात क्विंटलची, किमान दर भेटले आहे शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे चोवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली आठ क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आली दोनशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळी बा फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार दोनशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली अकरा क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अमरावती जळोची, जात आहे नंबर एक, आवक आलेली सहाशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अहिल्यानगर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सव्वीस हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले अडीच हजार अडीचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपरी पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार सातशे ऐंशी ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रु आठशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार त्रेपन्न रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार सातशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.